विद्यार्थी आज एक छान खेळ खेळणार आहे. पहा, आपल्याला ज्ञानेंद्रिय माहिती आहेत? किती आहेत बरं?
पाच.
पाच आहेत. सांगा बरं. नाक, मोठे करा,
डोळे, कान, जीभ, त्वचा.
त्वचा. दाखवायचे ते ज्ञानेंद्रिय आपल्याला. आपल्याला नाक या ज्ञानेंद्रियाचा खेळ खेळायचा. खेळ आवडते? हा.
हो.
बघा, मी आता एक खेळ घेणार आहे बघा आमच्या मुलांचा. तिकडे जाऊन बघ, दिसते का? तर त्यासाठी मी काही वस्तू घेतलेल्या आहेत, सायलीला दाखवणार आहे आणि त्याचा वास सुद्धा दाखवणार आहे. चल सायली, ही काय आहे?
उदबत्ती.
ही काय आहे?
उदबत्ती.
उदबत्ती. ही काय आहे?
लिंबू.
काय आहे?
लिंबू.
लिंबू. बर, हे काय आहे रे?
फूल.
हे आहे फूल. आणि कशाचं फूल?
चाफा.
चाफ्याचं फूल आहे. हे कशाचं फूल?
गुलाबाचं.
गुलाबाचं फूल सुद्धा मी मुलांसाठी घेतलेलं आहे. बघा, हे कशाचं फूल?
सूर्यफूल.
शेवंती. कशाचं?
शेवंती.
हे आहे शेवंतीचं फूल. बघा बरं. आणि हे काय आहेत बघा.
जिरे. जिरे.
हा, हे काय आहेत?
जिरे.
जिरे पण आहे. पहा, मी यामध्ये हळद हळद पण घेतली आहे आणि तिखट पण घेतलं आहे. आता पहा, मुलांना या वस्तूच्या सहाय्याने मी वासाचं ज्ञान त्या ठिकाणी खेळातून घेणार आहोत. हे काय आहे रे? बघा, झेंडूबाम पण घेतलेला आहे. आणि मुलं आता गप्प बस, हे शिवण, मुलं आता कशा पद्धतीने हा खेळ खेळणार आहेत पाहूयात. हे हातात धर. सायलीला सुरुवातीला कुणाला खेळ खेळायचा आहे?
मला.
कुणाला खेळायचं सायली तुला? हा चला, सायलीला खेळायचंय.
मला.
हा बघा, मी सायलीचे डोळे बांधतीये आणि आता आमची सायली या डोळे बांधून वासाने वस्तू ओळखणार आहे. हा बघा, तुम्ही पण लक्ष द्यायचं आहे, तिने बरोबर ओळखले का? आता मी तुझ्या नाकाला लावतीये आणि ओळख कशाचा वास आहे?
फूल.
छान. कशाचं फूल?
चाफा.
चाफ्याचं फूल. छान, तिच्यासाठी छान तीन टाळ्या. छान, परत ऐकूया. चला, हा वास.
हळद.
चला, एक बाद झालं बघा. आता बघूयात आपण हा वास कशा. खेळ खेळूया वासाचा,
ज्ञानेंद्रिया नाकाचा.
खेळ खेळूया वासाचा. चला ओळखा पाहू, हा वास कशाचा आहे?
हळद.
नाही. छान, बर. आता बघूयात आपण खेळ खेळूया वासाचा. हा, खेळ खेळूया वासाचा.
नाक या ज्ञानेंद्रियाचा.
चला सायली ओळख बर.
हळद.
बघा, सायलीला टाळ्या देणार आहोत. तू चल आधी, ती टाळ्या द्या तिच्यासाठी, सायलीसाठी. तू चला, खेळ खेळूया वासाचा.
नाक या ज्ञानेंद्रियाचा.
खेळ खेळूया वासाचा.
नाक या ज्ञानेंद्रियाचा.
चला, हा वा-, हा वास ओळख बरं आदिती.
लिंबू.
छान, जोरात टाळ्या. चला, हा वास ओळख.
झेंडूबाम.
जोरात टाळ्या पडल्या पाहिजे तिच्यासाठी. चला, हा वास ओळख.
उदबत्ती.
शाबास. टाळ्या तू ठोकवायचं नाही, आपण सतत टाळ्या वाजवायच्या बरोबर आले की. चला, हा वास कशाचा?
जिरे.
जिरे. बघा तिला लांबून छान. आदितीसाठी आपण जोरात टाळ्या देऊया. कुणाला खेळ खेळायचा आहे? आरवी, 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 आरवी. खेळ खेळूया वासाचा. खेळ खेळूया वासाचा. चल आरवी, वास ओळख.
लिंबू.
कशाचा, कशाचा वास होता हा?
चाफा.
चाफा. छान. चल, हा वास ओळख.
जिरे.
नाही, दोन चान्स गेले. हा हा वास ओळख.
झेंडूबाम.
शाबास. छान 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 छान. चल, निधीला खेळूयात आपण. आणि चला म्हणा, खेळ खेळूया वासाचा. खेळ खेळूया वासाचा. तू जा ना तिकडून. खेळ खेळूया वासाचा. चला, वास ओळखा निधी.
उदबत्ती.
शाबास. छान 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 छान. चल, वास ओळख.
लिंबू.
शाबास, व्हेरी गुड. चल, वास ओळख.
फूल.
कोणतं फूल? फूल बरोबर आहे, टाळ्या तिच्यासाठी. आता हे तुम्ही सांगा कोणतं फूल? शेवंती. शाबास, व्हेरी गुड निधी, खूप छान. हा हा, अनन्या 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 अनन्या. चला, खेळ खेळूया वासाचा. खेळ खेळूया वासाचा. चला ओळखा.
गुलाब.
गुलाब. छान, शाबास. तुमचं लक्ष पाहिजे इकडं.
झेंडूबाम.
टाळ्या जोरात. छान.
चला सांगा.
चाफा.
शाबास, छान छान छान. पहा आता मला सांगा, आपण सगळ्यांनी खेळ खेळलो खेळलो
हो.
कसं वाटलं?
छान.
छान वाटलं. बरं, या खेळामधून तुम्हाला काय शिकायला मिळालं? काय शिकायला मिळालं तुम्हाला यामधून? वास. आपण काय म्हणलो सुरुवातीलाच? काय म्हणलो होतो सुरुवातीलाच? खेळ खेळूया वासाचा. छान. म्हणजे नाकाचं काम काय आहे?
वास.
वास घेणे. तुम्ही कशा कशाचा वास ओळखला?
उदबत्ती.
झेंडूबाम, फूल, लिंबू, जिरे. हो की नाही? तुमच्यासाठी आपण एकदा छान जोरात कोणती टाळी घेऊया? त्यानंतर छान छान,
छान छान.
मस्त मस्त,
मस्त मस्त.
शाबास शाबास.
शाबास शाबास.